लाडक्यांनो, सगळ्यांनी लक्ष द्या. ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता नेमका कधी खात्यात जमा होणार आहे आणि ई-KYC बद्दल सरकारनं नवीन अपडेट दिलंय. सगळं एकदम सोप्या भाषेत सांगतोय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम तुम्हाला 15वा हप्ता मिळालाय का? पटकन कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि तुमचं नाव, जिल्हा आणि घरात किती लाडक्या ताई आहेत तेही लिहा, कारण तपासणी सध्या जोरात सुरू आहे. आता थेट मुद्द्यावर येऊ. वन इंडिया न्यूजपेपरनं दिलेल्या ताज्या माहितीनुसार ऑक्टोबर महिन्याचा हप्ता 3 नोव्हेंबरच्या आसपास लाडक्या ताईंच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे अजून 8 ते 10 दिवसांचीच वाट बघावी लागेल. तर लाडक्यांनो, टेन्शन घेऊ नका, हप्ता नक्कीच मिळणार आहे. आता ई-KYC बद्दल सरकारनं ई-KYC अनिवार्य केलंय, पण जर तुमचा मागचा हप्ता मिळालेला असेल तर तुमचं नाव काढलं जाणार नाही. पण हो, जर ई-KYC केली नसेल तर 18 नोव्हेंबरपूर्वी ती नक्की पूर्ण करा, कारण नंतर सिस्टम बंद होईल. काही लाडक्या ताईंना सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत नाही असा मेसेज येतोय. याचा अर्थ तुमचं नाव सध्या यादीतून वगळलं गेलं आहे. अशा वेळेस अंगणवाडी सेविका किंवा जिल्हा महिला व बालविकास कार्यालयात जाऊन तुमची कागदपत्र द्यायची आणि सुधारणा करून घ्यायची. आता काही लाडक्या ताईंनी ई-KYC करताना चुका केल्या, जिथं होय करायचं होतं तिथं नाही केलं. अशा ताईंना पुढच्या हप्त्यांमध्ये त्रास होऊ शकतो. त्यामुळे सरकारकडे मागणी केली गेली आहे की लाडक्या ताईंना ई-KYC एडिट करण्याची संधी द्यावी. एक गोष्ट लक्षात ठेवा, यावेळेचा हप्ता तुम्हाला 100% खात्यात जमा होणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. पण पुढचे हप्ते मिळण्यासाठी ई-KYC पूर्ण करणं अत्यंत गरजेचं आहे. तर लाडक्यांनो, हप्ता 3 नोव्हेंबरच्या आसपास येणार आहे आणि ई-KYC लवकर पूर्ण करा. काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये तुमचं नाव, जिल्हा आणि अडचण लिहा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये ती सविस्तर सांगणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.